झोपायचंय की नाही? हं? झोपणार आहे की नाही? सांग लवकर, झोपणार आहे की नाही? रडू काय येते तुला? रडू नको, मी विचारते वि- व्यवस्थित तुला. तू झोपणार आहे की नाही? हा बरं, नाही नाही तर नाही. हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. रडू नको, रडू नको. हा रडू नको.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटासा चिमुकला आहे, ते फक्त सहा महिन्याचा बाळ आहे आणि त्या चिमुकल्याला बघा झोपायचं नाही म्हणून तो कशा प्रकारे नाटकं करत आहे. आजकालच्या लेकरांना थोडंसं जरी काही बोललं की ते लगेच रडायला लागतात आणि त्यांना असं मा वाटतं की आपण रडल्यानंतर आपल्याला आई ओरडत नाही, आपल्यावर रागवत नाही आहे, तर त्यामुळे ते रडायचं नाटक करतात बरं का. हा सुद्धा रडायचं नाटक किती छान करत आहे चिमुकला. दिसायला तर खूप गोड आणि क्यूट आहे. जेव्हा त्याची आई म्हणती तुला झोपायचं का नाही म्हटल्याच्यानंतर जेव्हा थोडंसं रागावली की तो लगेच रडायला लागला बरं का. रडल्यासारखी नाटके केली की आई रागवत नाही असं पण मुलांना माहिती झालेलं आहे आजकालच्या, त्यामुळे मुलं रडत आहेत बरं का. तर चिमुकला तर खूप गोड आहे. मला तर या चिमुकल्याची ही ॲक्टिंग खूप आवडली आणि याचा हा व्हिडिओ पण तुम्हाला पण आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. धन्यवाद.